दुपारी सगळे आम्ही झोपताना मी काय करत लावले. झोपा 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 झोपा. ब्रो, माझ्या चेहऱ्याच्या एवढं झालं ना. तर स्वागत आहे तुमचं आपल्या अजून एका नवीन ब्लॉगमध्ये. आता इकडे बघा मी कुठे आहे. मी आहे मामाकडे. कालच आलेलो, पण ना मला कालचा दिवस जरा ना माझा पाहिजे होता. किती ब्लॉग करू, जिथे जातो तिथे ब्लॉग ब्लॉग, मग वैताग आलेलं. सो मी काल नाही गेला, डायरेक्ट आज स्टार्ट केले. आज जाऊ आपण काशीवरती वगैरे. आणि मला वाटत नाही आता मी परत येतो मामाकडे वस्तीला. आवरा गरम झाला मला. काल रात्री मी 2ला झोपलोय हो, गरमीमुळे. विचार करा, गरमी काही तर जाम गरम होतं. नाही, आमच्या तर जास्त गरम आहे तरी पण नाही जमेगा ना. मी घालायला बघा काय घेऊन आलं, हुडी. मला ना सकाळपासून बसून बसून वैताग आला, तेव्हा इथं आलं बोराना. किती मोठी बोरान दाखवतो मी तुम्हाला. इकडे बघा किती मोठी आहे. बाबो, चांगली लागतात ना? तुम्ही खाल्ला का?
नाही.
मग न खाता बोलतो चांगली लागतात.
तू खा ना, तुझ्या त्या.
माझ्यावर काय
मग.
बाबाला खाऊ, बाबाच्या पोरीने नाही आणला, पण बाबाने तानं मला मारलाय म्हणून हे बघ आल्या इथं उसाचा रस घ्यायला. गावाच्या बाहेरच आहे. चला एकदा गावात बाबाकडे येऊन जाता, म्हणजे त्यांचे पाया पडून ठेवता. मग मी संध्याकाळी कधी पण जायला मोकली, वापस इथं गावाने येणार नाही मी, तिकडून तिकडंच जाण बेड्यावर. इकडं बघा, मी वर्षांशी आता म्हणून मामीने मला वर्षभराचा वारले. काय आवरा मी जेवता, याचा किती जेवता माहिती मी? यो एवढा पार्ट एवढा जेवता नाही, इतका एक्स्ट्रा आहे. आमच्या मामा जन्म हे आवर मोठं बैला नाही, मला माहीतच नव्हतं. याला मी पहिल्यांदा बघतो, याला येऊ, याला पण पहिल्यांदाच बघतो तसं. हॅलो, you माझे बघतच राहिले. काय प्रॉब्लेम आहे काय तुझ्या? असला नाही, तुझ्या बासला बोलता मी. काय करशील तू? काय करशील तू बोल. मी जवळ नाही जात. काय माहिती असं ढप दिला मला तर, है ना. हा हा, असं ढप. दुपारी सगळे आम्ही झोपताना मी काय करत लावले. इकडं मामी आवाज येतो तुझा ब्लॉग मध्ये, बोल ओरड तू. झोपा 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 झोपा.
झोप ना मामी. काशीव ये, तुला मी झोपून नाही देणार. माझ्या वडीला काशीव चालायला लागेल. यावी झोपायला आल्या ना, मी झोपून नाही देणार. अरे उठा ना यार. अरे उठा ना भेंडी कवरा. सेम ना जरी मरी यार का. झोपली का मामी? ए बारकी मामी, झोपली का? झोपून पण नाही देणार. चल गपचूप. 10 मिनिटांनी निघायला लावून मी. तुम्ही कवरा पण बसाचा तवरा बसाय. इथं मला आलं कलर डाऊन वाटतं माझा. आल्या आल्या एक दिवसान.
एक दिवसा राहणार केली का आता?
इलॉजिकल. हा, आणि आलो आपण मामाच्या काशीवर. ही बाई ही गाडी घेऊन. मला मला आता समजलं का मला ना दुसरी कोणची गाडी चालवा जास्त पटत नाही. आता मागं ना मी मामाची गाडी घेऊन गेलेलो, बारके मामाची, तर त्या गाडीवर मला ही उतरणं असं उतरताना असं वाटत होतं, भेंडी आहे काय आहे? मला म्हणजे असं पक्का विचित्र वाटलं. माझी गाडी मला काही वाटलं नाही, एकदम इझी आलो. मे बी सवयीची बात असेल किंवा त्यांचं ब्रेक पण नीट नव्हतं लागत. बोरा. चलो आता जा. काय काय लावलंय बोल.
कारेली लावला.
ये बा. इकडे बघा भाई साहब, उत्पादन होतो ऐसा हो है ना. आता मला सांगा, लास्ट इयरचा कोणला कोणला आठवतं? पण आता इथं अलग गोष्टी लागल्या, जसं इथं चवली आणि तिथं हे काय असतं, शिरोला आणि ह्यो दुसरा घोसाला. घोसाला इकडे घोसाला लावल्या, इथे चवली लावल्या. हाय हाय, मस्त वाटतं माहित आहे. खास लागेल का? अरे देवा, इथं ना नुसता ओला ओला आहे माझा शूज. इकडे बघा, लागलाच टोची थाप ना. ओला बघा, मेन तिकडे जास्त आहे ओलावा. हा चला बघू, थांबण्याचा प्रयत्न केला पण ऊन जास्तच आहे. सो त्याच्या पायी इकडून तिकडून नुसतं वेगळाच कालोख आणि ऊन येतं, म्हणून मग आता जरा नंतर. भीती वाटते शूजमध्ये.
मला बरीच जण सांगतात भाषा सुधरव. सॉरी, मी भाषा तर नाही सुधरवणार, पण जास्तीत जास्त एवढा करू शकते का मी जी हिंदी बोलता मध्ये मध्ये ती बंद करेन, बाकी काही नाही. चला वापस ऑफ रोडिंग करू आपण. ना परलो ना ऑफ रोडिंग करता करता पिसा आठवण राहील, कारण की पॅन्टमध्ये जास्त लांब ढेंग जाय ना, एवढाच जातो मॅक्स टू मॅक्स. हा चल ना, उचलून चल ना.
नंतर उचलू चला
इकडे बघा, हे तुम्हाला खोल दिसत नसेल पण जाम खोल आहे.
बोरा
आणि मी बोरीच्या जवळच्या चाललो काटो टोचाला. हे लास्ट टाइम तुम्ही बघितलं असेल ना, जर तो ब्लॉग बघला असेल तर जाऊन बघा पहिले तर काशीवरची पार्टी. चलो अरे बघा, ही लागलं नाही तर काय बोलता ना फणस. इकडं मी बऱ्याच वेळा बघलं चोरून नेतात. प्लीज नेऊ नका, आम्हाला खायचं प्लीज. ब्रो माझ्या चेहऱ्याच्या एवढं झालं ना. फणस मला जाम पटतात, पण कवा अजून त्यांचा सीझन नाही आलेला.
दोन दोन कुत्र्याचे बघ नाही.
सफेद सफेद भेटतात भिवंडीन. आणि काय तर नवीन गोष्ट बघतो आपण इथे, ये बकऱ्यांसाठी खायला बनवलेली गोष्ट. हा बकऱ्यांची जाम सोय नाही केली. अरे क्युटी क्युटी पिल्लूज, हॅलो. आबा, अरे बाबा बाबा, अरे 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 अरे, मजा आली मजा आली. ये सोडू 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 तुला, सोडू सोडू, बस बस, थांब थांब, प्यार से बाबू, हालू हालू, थांब थांब, ओके ओके सोडता, पण तू चावलास तर काय भरोसा. थांब ना जरा जरा, मला पण तुझ्या जोडीला याव दे, थांब रे. अरे काय रे, हे बघा अजून एक नवीन गोष्ट आहे रे इथे. हॅलो, पळू नको, एव्हरीथिंग is fine. ही बदकाची चाल कोणची असतं?
काय बघ त्या कुत्र्याला हे
चालते बघ कसा बदक. इकडे मी बसलो एकदम उतरून घसरलो का सरळ खाली. आई जाऊ का मी याच्यावर?
आम्ही आलतो तो बघ.
आई जाऊ, आई पिसा ए या घेऊन जाऊ.
ओय ना ताप्यावर सोन्या
आई तुला पावता येतं ना, मग मी जाऊ का? मला वाचवायला येशील ना? का बोलशील जाऊ दे, बरं आलं बरं आलं, जा जा जा, चल जा, येशील ना वाचवायला?
चिखला चिखला.
गाल चिखल पका झाले बोल नाही, कंची भाषा बोलतो काय माहित. गाड आईला बोला ना, माझ्या भाषेला बोलतो. अहो, मी आता चाललो याच्या इथं बसायला. इथं का लांब नाही.
बस.
बस दे इकडं साईड. तू तू मागं बस, तू त्याच्यावर बस, मी याच्यावर बसतो.
बा त्याच्यावर ये तू.
हे बघा आलो मी याच्यावर फाटत फाटत, सॉरी घाबरत घाबरत आलो मी याच्यावर बसायला. पेंडी असं वाटतं आता सारखं सारखं जण. उहू मजा आ गया ब्रो. तुम्हाला काय वाटतं मी बाजूला बसलो? मी बघा कुठं बसलो. अरे जवळ आहो. आई मला वाचवायला ये, मी गेलो तर काय भीती वाटत. ए आईला काय समजले, आईला पावता येतं आमच्या. आवरे गावाशी नदी तुमची, काशी व नदी ना, आईला पावता येत नसेल काय रे. आई मासा नाही, असं हळूहळू येते नाही, बघायला किती मस्त वाटतं. नाही इथं ना छोटे छोटे मासे येतात मस्त. आब्याचा धंदा जोर आहे नाही आबे. अरे तुझ्या आईला इकडे बघ कवरान.
पावरं बकरं कधी आणलं? नव्हतं.
मग आब्याचा धंदा जोर आहे ना इकडे. लास्ट टाइम आलतो तेव्हा कौशा होत्या, आता बघ मिलू ना का.
मी काही खरंच नाही.
ये, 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 ये. मस्त उठलं उठलं असं आहे व्ह्यू.
पिल्ल्याला ब्लॉक मध्ये घे जा.
तिकडं नुसतं गरम होत होता, इकडं आलं तिथून मस्त हवा आणि याच्यावर ना असं एकदम आतमध्ये असं एकदम कम्फर्टेबल वाटतं. हा साईच्या जरा निघल्या पण मस्त कम्फर्टेबल वाटतं. मी आल्यावर तिथून लेटल्या, व्लॉग पण नाही करत, मस्त चिल ना हवा सुटले. हा ए, जा ना मला बोरा टिपून आणि बघ कशी पाहुण्यांची सोय पण नाही करत. जा ना, बोरा नको टिपाल का तुला? जा पटकन.
कुठले आणू तुला? नदीतले आणू का?
आवशी मला व्हिडिओला पाहिजे जा.
आता होती ते आणलं. उद्या सकाळी.
ए, मला राहायला सांगता, बोलतो उद्या सकाळी जा.
गप्प.
बाई यांना कोणी सांगा गरमीन मी बेहाल झालतो, माझा मला माहित.
येऊ नको वापस, गरम होत ते.
काहीतरी इंतजाम करा ना भाई गरमीचा, काय कूलर बिलर कुछ तो नाही तर लास्ट इयर काय केलता फवारा तो तरी करा.
दीदी मग तू राहा ना, पवार सांगतो आज पप्पाला बघायला. तू राहा ना.
एक दिवसान होता का गोष्टी ये रे.
होता.
हा आता मी तुम्हाला ना उलटा व्ह्यू दाखवता. मला असं बघत असलो ना मी किती पण वेळ राहून, पण संध्याकाळचा समय ए बाई असं मस्त झाडा हिलताना असं त्यांना बघतच राहायचं. मी किती पण वेळ राहू शकतो अशी. अरे पातळ काय खाल्ली लागा तिला.
काल का आज झाले काय माहिती.
अरे तिची नाल पण नाही तुटली अशी. जरा जरा वेगळाच तो वाटतं, ठीक आहे.
मी कुठं काय घेतलं तुझा?
पप्पी घेशील पहिला?
पप्पी गेला का?
त्याच बघता.
बंद करू.
कवा झाले?
हाय गाईज, वंशाला घे.
आवरी बारकी आहे का? नाल पण नाही सिरियसली तुटले बघ ना.
मग काही पण घे. काही पण काय बोलते का तू? ओय ओय, तो काही लाकूड आहे का? बस झालं, चल बंद कर.
अरे हलकी हलकी. ब्रो, ही जागा मला एकदम चिलवाली भेटली मस्त. जिथून बसल्यावर तिथ, म्हणजे बसल्यावर नाही, जिथून लेटल्यावर तिथून इथंच लेटल्यावर एकदम मस्त वाटलं. उठलोच नाही इथल्या, ब्लॉग करायला पण दुसरे कुठे गेलो नाही. चला आता जाऊ. आईने मला टाकून शेंगा खुरल्या.
अरे मामीनी
अरे मग या तर भाजीच्या ना, मग अशा कशा झाल्या
ब्लॉक मध्ये घे. नाही मला असं नाही उकरायचं झालं ना.
सांग ना. या मग घरी नाही
दीदी ही बाई इथे पण एक आहे.
आता जायचा.
अरे तू चल, तू पहिले चल बाबा, चल.
यावी सांगतो ना मस्तीला रा, आणि आई सांगते घरी जायचं.
चल येतो.
आई बोल काय, चल तू सांगशील त्या, तू सांगली थांब तर थांबू, नाही तर मग घरी तर घरी नाही.
नाही. नाही. नाही.
इथंच बोल, इथंच बोल, इथंच
चल ना. हो ना.
बोल पटकन. थांबायचं का जायचं?
नाही. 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 चल.
ही बोल रे
लर सुद्धा लटका नाही
तुला लागत थांबू, कॉन्टेंट भेटेल.
लर बाबा.
डेंजर. हे बघ, ए पिसा करा, पिसलू नका. अरे शपथ नाही, यांचं गावाचं नाव आहे पिसा, आणि बरोबर गावाच्या नावानुसार यांची माणसं नुसती पिसलो असं म्हणजे ना शब्दाला पिसलतान भाई काय ना. सेम यो मटेरियल आमच्या घरी आलेला आहे, मी एक्सपिरियन्स करतो, नुसती शब्दाला पिसली सगळी अशी नुसती पिसलताना एवढा म्हणजे मी हायपर मॉल बिग बॉस सोडून इथं बघले.
हाय गाईज.
आला डबऱ्या.
मला.
मी त्यांना सोडून आलो नावरी मजा आली ना, मी अशी पळवली गाडी, म्हणजे मला पलवायची होती म्हणून मी एकटीच आल्यावर एकदम म्हणजे चढण बिडण पण पक्की खतरनाक आले, जाम मजा आली. पण ना जराशी म्हणजे दगडांना होतं पण मजा येते. मी पलवीन काय नाही, जाम कम्फर्ट आहे रे ही गाडी. असं म्हणजे घेऊन चांगला काम केलं असं वाटतं, कारण की एवढा स्मूथ ना, एवढा स्मूथ फील होतो, एक नंबर ना. पलवायला डायरेक्ट गाडी मजा येते. सो चला आता वापस पलवता, मी तुम्हाला दाखवतो एकदा रोड कसा आहे. इथं तरी बेटर आहे, तिकडं बघा एकदम असं दगडा दगडांचा असा वाला रोड आहे. सो जाम मजा येते पलवायला. चला वापस पलवू. चला बाय, आता एवढा तरी फोर्स केला असं राहिलो, पण बस रिग्रेट नको, कारण की काल जसं मी रात काढले माझी मला माहिती, आजची रात पण गरमीमध्ये कशी निघेल काय माहिती, बघू.
तुम्ही सांगले मला गरम झाला ना, झोपणे लागली, तुला जागायला लागेल माझ्या जोडीला, आपण जागरण करू.
चालेल, बिंदास.
बिंदास. तुला काय, 2 दिवस मी झोपणार तर माझ्या हवा टाईट नाही होणार. तर 2ला झोपलेल ना मी, 7:30ला उठलो.
टाकू घे ना आपण तुझ्या
नुसती गोंगाट करतात. अरे यांच्या घरात सीन काय माहिती, सगळी एकदम लवकर उठतात ना, उठून नुसतं चिलपिल गोंगाट गोंगाट गोंगाट.